तर मित्रांनो आज दुसरा दिवस आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता एवढं बांधकाम आपलं वर उठलेलं आहे. समोर आता विंडोचे पण हे तुम्हाला दिसतील, पार्टिशन पाडलेले आहेत. विंडो पण आता आपल्याला बऱ्यापैकी विंडोचे गाळे दिसत आहेत. हे बघा सगळे. तर ही समोरची फ्रंट साईड साईड आहे आणि ही मा मागील साईड. मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर <clears throat> आम्ही गावाला इथे गेलो होतो आमच्या गावामध्ये, कारण की सात दिवस आपल्याकडे सप्ताहाचा कार्यक्रम असतो, त्यानिमित्ताने आम्ही गेलो होतो. आणि आता आम्ही परत चिपळूणला साईडवर आलेलो आहे आणि का आज आम्हाला दुसरा दिवस आहे आणि आम्ही किती काम केले तुम्हाला दाखवतो. हे बघा, आम्ही तीन लाईन सोडून गेलो होतो, पण आता अजून तीन लाईन काल दोन दिवसात आम्ही झाले आहेत आणि तुम्हाला सांगतो की कसं काय काय केलं आम्ही. तर मित्रांनो हे आपलं बांधकाम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आत्ता विंडोची लेवल आपण करतोय आणि विंडोचे गाळे पण पडलेले आहेत. विंडोचे गाळे मायनस झालेत आपल्या या लाईनमध्ये, तुम्ही बघू शकता. हे बॅक साईड आहे, मी या साईडला किचन साईडला आलो आहे आणि ही माग मागील साईड आहे. हे बघा, ते विंडोचे गाळे वगैरे आपण पाडून दाखवले तुम्हाला. हे बघा, तुम्हाला दिसेल. आणि इथे आपली ग्रीट वगैरे पण पडले, कारण की वाळूचा जरा प्रॉब्लेम झाला आणि वाळू मिळ मिळत नाही, त्याच्यामुळे <clears throat> grit टाकले आपण. हे बघा, तुम्ही बघू शकता खडा आहे, असा ग्रीट आहे आपल्याकडे इथे. हे बघा, आणि काल चिऱ्याची पण एक गाडी पडली होती, तर काल चिरा पण पडलेला आहे आपला. हे बघा, आपलं हे पायटिंगमध्ये बांधकाम आहे, त्याच्यामुळे थोडा उशीर होतोय आणि पटापट होत नाही. आणि आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन, वरती जेव्हा ही हाईट वाढते त्याच्या तेव्हा खूप प्रॉब्लेम होतो, म्हणजे काम स्लो चालायला लागतं. आणि इथे सगळे पार्टिशन तुम्हाला दिसतील. हे रूमचं आहे, हे बघा, रूम असा मोठा असा रूम झालेला आहे आपला. म्हणजे तुम्हाला सांगतो <clears throat> अकरा बाय दहाचा रूम आहे आपला हा. अकरा, हे दोन दोन अकरा बाय दहाचे असे रूम पडलेले आहेत आपले. हा बाथरूम आहे, हे बघा, सहा बाय पाचचा बाथरूम, मोठा बाथरूम आहे. वॉशिंग मशीन वगैरे ठेवायला आपल्याला जागा पुरली पाहिजे इथे आतमध्ये किंवा बाहेर. आपण बाहेर तर जागा पुरणार नाही, त्याच्यामुळे आतमध्ये आपण हे मोठं वाढवले. आणि हे टॉयलेट आहे, हे बघा. अशा प्रकारे बांधकाम आपलं होतंय जोराजोरात. आता म्हणजे हाईट वाढल्यावर थोडं लेट लेट होणार आहे, कारण की आम्ही सात दिवस पण इथे नव्हतो, त्याच्यामुळे थोडा डिले झालेला आहे कामामध्ये आपल्या. हे बघा, वरती चढून दाखवतो तुम्हाला. तर हे अशा प्रकारे काम चालू आहे आपलं आणि मोठंसं घर आहे. तुम्हाला सांगतो अठ्ठावीस बाय तेहतीसचं आपलं हे प्लॅन आहे, प्लॅनिंग आहे. हे बघा. आणि कोडी होता बांधकाम, पण थप्पी आपण परत चेंजेस करून थप्पीमध्ये केलं आहे, तुम्हाला दिसेल. ते थप्पीमध्ये बांधकाम आहे. आणि हा आता विंडोची जेव्हा लेवल होईल वरपर्यंत तेव्हा आपल्याला एक अजून लोड बेरिंग टाकायची आहे. एक आपण खाली लोड बेरिंग टाकले, ती लोड बेरिंग तुम्हाला दिसेल. अजून आपण वरती विंडोची लेवल, डोअरची लेवल झाली की अजून एक लोड बेरिंग आहे. त्याच्यानंतर वरती अजून थोडं बांधकाम होईल. अजून ह्या वरती ह्या आता सहा लाईनी झालेल्या आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, या सहा लाईनी झाल्यात. अजून वरती दहा लाईनी आहेत. हाईट एवढी एवढी येणार आहे चांगली मोठी. अजून दहा लाईनी आहेत वर, म्हणजे लोड बेरिंग टाकून अजून त्याच्यावरती पण आपल्याला लाईन टाकावी लागणार आहे. हे बघा. तर मित्रांनो आज दुसरा दिवस आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता एवढं बांधकाम आपलं वर उठलेलं आहे. समोर आता विंडोचे पण हे तुम्हाला दिसतील, पार्टिशन पाडलेले आहेत. विंडो पण आता आपल्याला बऱ्यापैकी विंडोचे गाळे दिसत आहेत. हे बघा सगळे. तर ही समोरची फ्रंट साईड साईड आहे आणि ही मा मागील साईड. इकडे पण तसंच झालं आहे, बांधकाम वर वरती उठलेलं आहे. आतून पण तुम्हाला जाऊन दाखवतो कसं वाटतंय. हे बघा, बऱ्यापैकी हाईट झाले सगळे. रूम पण आता बऱ्यापैकी मोठे दिसत आहेत. हा मोठा बाथरूम आहे आपला. हे बघा केवढा मोठा बाथरूम आहे. आणि हे टॉयलेट आहे, हा रूम. हे बघा, हा एक रूम आहे. थप्पीमध्ये आपलं बांधकाम आपण केलं, बोललो तुम्हाला. थप्पीमध्ये बाहेरून पायटिंग आहे आणि आतमध्ये नॉर्मल बा थप्पी बांधकाम आहे. हा आपला मोठा हॉल येतोय. इथून आपला जिना येणार आहे ह्या कोपऱ्यातून. हे बघा, तर बऱ्यापैकी समोर <clears throat> विंडोची लेवल आता होईल. हा किचन आहे आपला. हे बघा, तर अशा प्रकारे या घराचं आपलं बांधकाम झालेलं आहे बऱ्यापैकी. आत्ता परत आपण सुरुवात करणार आहोत. तर आता बांधकाम लोड बेरिंगची जी लेवल आहे, विंडो डोअरची लेवल आहे, त्या <clears throat> level आपल्याला हे घेऊन जायचं आहे. बघा सगळं. तिसरा दिवस आहे आणि काल हे दोन लेवल मी वरती उठवल्या होत्या, तुम्हाला दिसेल. हे बघा, आणि आता पाणी वगैरे मारायचं काम चालू आहे. सकाळची सुरुवात होते कामाची.
ते माल वगैरे टाकतायत. हे बघा, तर आपली गाडी पण आलेली आहे माल घेऊन, कोळ्या वगैरे सगळे मुंडे वगैरे घेऊन आले आहे गाडी. हे बघा, सगळे ते सकाळची सुरुवात चालली आहे काम कामाची. तुम्ही बघू शकता माल वगैरे टाकतात तिथे. तर काल जी लेवल उठवले, ह्या दोन लाईनी काल उठलेल्या आहेत इथल्या समोरच्या हॉलच्या, आणि ह्या चार. हे बघा, आणि तिकडच्या मी दोन उठवल्या, पायटिंग आहेत ते, थोडा वेळ गेला त्यासाठी. आणि ह्यावर अजून एक आपली लाईन आहे, त्याच्यानंतर आपली लोड बेरिंग पडणार आहे वरची. हे बघा, तर इकडून हे पाणी वगैरे मारत आहेत. रूम पण खूप जबरदस्त मोठे वाटतात. हे बघा, आता वरती चढून दाखवतो मी तुम्हाला, चारी बाजूला फिरून दाखवतो. हे बघा, आपलं किचन आहे. हम्म, हे असं झालेलं आहे. आतला बांधकाम नॉर्मलच आहे. या दोन काल लाईन उठवल्या आहेत आपण, आणि आज ह्याच्यावर एक <clears throat> line उठवून वरती नंतर आपण लोड बेरिंगची सुरुवात करणार आहोत. हे बघा, असं चाललंय. प्रकारे आपलं काम चाललेलं आहे, ते तुम्हाला दिसेल. हे बघा, आणि पुढे कसं काय होतं तुम्हाला मी दाखवत राहीन. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.